साक्री नगरपंचायतमधील गटबाजीचा शहर विकासाला अडथळा. साक्री शहराच्या मागील 3.5 वर्षांतील विकास कामांमध्ये झालेल्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी शिवसेना शिंदे गट, भाजप आणि काँग्रेसचे एकूण 12 नगरसेवक एकत्र आल्याची माहिती शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक तथा विरोधी पक्षनेते पंकज मराठे यांनी जून 29 रोजी शासकीय विश्रामगृह साक्री येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली होती. त्याचवेळी भाजपचे काही नगरसेवक माजी नगराध्यक्ष जयश्री पवार यांच्या कार्यशैलीवर नाराज असून त्यांनी स्वेच्छेने आमच्यासोबत येण्याचा निर्णय घेतल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. यानंतर जुलै 11 रोजी नगरपंचायतीच्या विकास कामांतील दिरंगाई व निविदा वेळेत न उघडल्याबाबत नगरसेविका मनीषा देसले आणि माजी नगराध्यक्षा जयश्री पवार यांनी नगरपंचायतीमध्येच अन्नत्याग उपोषण केले. यामुळे शहराच्या विकासास जबाबदार कोण, याबाबत नागरिक संभ्रमित झाले आहेत. या सत्ता संघर्षाच्या नाट्यमय घडामोडींना पूर्णविराम देत साक्री नगरपंचायतीच्या नवीन अध्यक्षा म्हणून उषा पवार यांची बहुमताने निवड करण्यात आली आहे. आता उर्वरित 1.5 वर्षात साक्री शहराचा कायापालट होतो का, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. संपूर्ण शहराचे लक्ष आता नव्या नेतृत्वाकडे लागले आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, त्याचबरोबर शाहू महाराज, त्यानंतर या ठिकाणी भगवान एकलव्य, बिरसा मुंडा या सर्वांना या ठिकाणी अभिवादन करतो. साक्री शहरात विकासाची घोडदौड ही अतिशय जलदगतीने सुरू राहील, कारण वेळ फार कमी आहे आणि रन खूप जास्त आहेत आणि ओव्हरी फार कमी आहेत. त्याच्यामुळे 20-20 मॅच या ठिकाणी खेळाव्या लागणार आहे. त्यामुळे आमचे सर्व नगरसेवकांना एक प्रकारची प्रेरणा मिळाली आहे आणि जे काही पायाभूत सुविधा आहेत, त्याचबरोबर महत्त्वाची पाणीपुरवठ्याची योजना आहे, ती लवकरात लवकर कार्यान्वित करू, अशी मी या ठिकाणी अध्यक्ष यांचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी ग्वाही देतो. आणि या ठिकाणी जे पत्रकार बंधू या ठिकाणी आलेले आहेत, मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर पोलीस प्रशासन आणि आपले शहराचे या ठिकाणी PI आदरणीय दिलीप वळवी साहेब यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. आणि या कार्यक्रमात चांगल्या प्रकारे व्हावा याच्यासाठी नगरपंचायत आणि नगरपंचायतचे सर्व प्रशासन कर्मचारी यांनी जो या ठिकाणी या कार्यक्रमाचं नियोजन केलं, त्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो.